नमस्कार, कशा आहात सगळ्याजणी? आज एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. हे आहेत पालेभाज्या. तर हा स्वयंपाक वेळ अमावस्येचा आहे संपूर्ण. तर बघू शकता तुम्ही, त्या पालेभाज्या होत्या. पालेभाज्यामध्ये भरपूर भाज्या आहेत. ह्या आहेत फळभाज्या, डाळी आणि शेंगाचं बी. तर चला तर मग आता बघूया भाज्या कुठल्या कुठल्या आहेत त्या. हे आहेत फळभाज्या. भोपळा आहे, गाजर आहे, मुळ्याची शेंग आहे, बोरं आहेत, ककडी आहे, वटाणा आहे, घेवड्याची शेंग आहे आणि वांगं आहे, हिरवी मिरची, टोमॅटो आहेत. हे झाल्या फळभाज्या, शेंगदाणे आणि तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ. आता हे बाजूला करून ठेवूया. आता घ्यायचं आहे आपल्याला एका टोपल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि हे पालेभाज्या धुवून स्वच्छ घ्यायच्या आहेत. तर ह्या भाज्यामध्ये पालक आहे, चुका आहे, मेथी आहे, परत चिलची भाजी आहे, हरभऱ्याची भाजी आहे, कोथिंबीर आहे. बऱ्याच जवळजवळ 8 ते 9 भाज्या आहेत. आणि हे पूर्ण सगळ्या जी भाज्या आहेत ना, त्या सगळ्या मापून आपल्याला 21 एक किंवा असं 15, 14 अशा 11 अशाप्रमाणे आपणाला मापूनच घ्यायचे असते. तर आता ह्या पालेभाज्या मी धुवून स्वच्छ कुकरमध्ये घातले. तर पालेभाज्यानेच कुकर भरलेला आहे. बघूया आता ह्या फळभाज्या बसतात का मध्ये. तर ह्या बघू आता, कारण बसवायलाच पाहिजे, कारण मला भाज्या सगळ्या शिजवून घ्यायच्या आहेत. हे एक टोमॅटो आहे, ते किडकं निघालेलं आहे, कीड लागलेली आहे त्याला, तर ते काढून घेईन मी. तर वेळामुशा आहे, त्यामुळं वेळामुशाची हे भजी आहे. भजी सगळ्या ह्याच्यामध्ये भजी फेवरेट असती, कारण भजीचाच मान जास्त आहे. आता मस्त प्रेस करून हे सगळ्या भाज्या बसवलेल्या आहेत मध्ये, डाळ शेंगा हलवून हलवून बसवलेल्या आहेत. तर ह्याच्यानंतर ते मध्ये प्रेस करता येणार नाही, ते होणार पण नाही. तर कुकर गच्च भरलेला आहे. बघूया आता गॅस चालू करायचा आहे आणि कुकरमध्ये आता एक तांब्या पाणी घालणार आहे. तर हे एवढ्या भाज्यांना एक तांब्या पाणी बास होईल, नाहीतर जास्त बाहेर येईल. तर ह्याच्यावरती मी असं झाकण टोपणार, डब्याचंच टोपण झाकून ठेवणार आहे. एक 5 ते 10 मिनटं आपल्याला हे असंच गॅसवरती ठेवायचं आहे. त्यानंतर भाज्या मऊ होतील आणि मग थोडंसं खाली जाईल. बघूया का होते. तर हे बाजरीचं पीठ आहे, बाजरी दळून घेतलेली आहे. आता हे चाळून घेते.
कारण मला बाजरीच्या भाकरी नाहीत करायच्या. तर पुढे जाऊया, बघू काय होते, काय करायचं आहे ते. आता मीठ टाकायचं आहे थोडंसं पिठामध्ये आणि पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे, कारण पीठ मळून आपल्याला त्याचे उंडे करायचे आहेत. गोल गोल भजी उंडे वेळा अमावस्येला. आता कुणीकडे तुमच्याकडे आहे नाही हे माहिती नाही, पण आमच्याकडे वेळा अमावस्येसाठी हा स्वयंपाक करायचा आणि शेतामध्ये सकाळी जायचं, रात्रभर स्वयंपाक करायचा आणि सकाळी जायचं, पूजा वगैरे तिथं नैवेद्य दाखवायचं, हे असा प्रकार आहे. आता झालेली आहे भजी आपली. पालेभाज्या सगळ्या मऊ झालेल्या आहेत. असं वरतून प्रेस केल्यानंतर ते खाली गेलं. आता टोपण बसते का बघायचं आहे, बघूया आता काय होतं. आता हे टोपण मी लावून घेते कुकरला, बसलेलं आहे मस्त, ह्याचं टेन्शन गेलं. आता भजी शिजणार. चला तर मग आता एक पातेलं घेतलेलं आहे, पातेल्यामध्ये पाणी घालायचं आहे, चाळणी घ्यायची, चाळणीला तेल लावून घ्यायचं आणि हे बाजरीचे जे उंडे केलेले आहेत ना आपल्याला ह्या चाळणीमध्ये उकडून घ्यायचं आहे. आता सगळे उंडे करून घेणार आहे, बघूया. तर सगळे उंडे करून घेऊया. एक उंडा दाखवते तुम्हाला, ते तसा ठेवायचा पातेल्यामध्ये, बघू शकता अशा प्रकारे झालेले सगळे उंडे. गॅसवरती पातेलं ठेवायचं आणि वरती चाळणी ठेवायची आणि सगळे उंडे जेवढे बसतील तेवढे सगळे अंथरून घ्यायचं चाळणीमध्ये सगळीकडं, जेवढे बसतील तेवढे घालायचं. नंतर आपल्याला वरतून त्या उंड्याला तेल लावायचं असं ब्रशनं, कारण आपल्याला वरती आणखी उंडे ठेवायचे आहेत, कारण ते चिटकणार नाहीत याची काळजी घ्यायचं, म्हणून त्याला तेल लावायचं आणि परत ताटली झाकून आपल्याला ते उंडे उकडून घ्यायचे आहेत. तर हे 5 ते 10 मिनटासाठी, कारण चांगले परफेक्ट उकडायला पाहिजे. 10 मिनटासाठी आपल्याला हे उकडून घ्यायचे आहेत. तिकडे भजी शिजते, इकडे उंडे झालेले आहेत, बघू शकता चिटकलेले नाहीत, कारण मस्त शिजून उकडून निघालेले आहेत उंडे आपले. तर काढूया, बघूया आता. मस्त असं सुटसुटीत झालेले आहेत, बघू शकता तुम्ही आता. हे बघा, आता ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे. हे झाले बाजरीचे उंडे. परत आणखीन आहेत माझ्याकडे ज्वारीचे, बाजरीचे केलेले आहेत. हे पण तशाच प्रकारे करायचं. पाणी कमी पडलेलं आहे, जरा जळालेलं आहे मधलं पाणी, आणखीन पाणी घालूया. चाळणी ठेवून चाळणीला तेल ब्रशनं तेल लावून घ्यायचे आणि आणखीन उंडे जे आहेत ना शिल्लक ते सगळे असेच अंथरून घ्यायचे आहेत, एकावर एक ठेवून आपले सगळे मस्त उकडून घेण्यासाठी झालेलं आहे. आता हे झाकून ठेवूया. आता इकडं आपल्याला गूळ खिसून घ्यायचा आहे. हे चाकून मी गूळ कापून घेते.
झालेला आहे आता बघा, बघू शकता. आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा मी गूळ घेतलेला आहे. इकडे उंडे झालेत का नाही हे बघूया. आणखीन 2 मिनिट लागेल उंड्याला. तर हे गूळ घेतलेला आहे चिरून, शेंगाचं टरफल काढून निवडून सगळं घेतलेलं आहे. शेंगदाणे अर्धे घेतलेले तसेच आणि अर्धे निवडून घेतलेले आहेत, म्हणजे त्याचं सालपट काढून, कारण सगळ्याचं सालपट नाही काढले, कारण सगळ्याचं नाही काढायचं, थोडं थोडं मी असं पण ठेवते. आता हे वाटून घ्यायचं आहे. मिक्स केले सगळं गूळ शेंगा आणि हे मिक्सरला त्याचं सारण करून घ्यायचं आहे. बघू शकता आता मस्त बारीक वाटलेलं आहे आणि बारीकच वाटा असं. तर काढून घेऊया एका टोपल्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त आपल्याला वेळ अमावस्याचा स्वयंपाक करायचा आहे, कारण हे रात्रीचे मला आता 1 ते 1.5 वाजलेलं आहे हे सारण वाटायला शेंगा आणि गूळ. तर रात्रभर केलेला आहे वेळ अमावस्येचा. खूप बळीराजाला हे एक सण छान असतो, कारण शेतामध्ये जी लक्ष्मी आई असती, लक्ष्मी देवीची ओटी भरायची असती, तिला असं सगळं छान छान चांगलं करून नैवेद्य दाखवायचा असतो. तर हे उंडे झालेले आहेत, दोन्ही मिक्स करून एकत्र ठेवते. थंड झाल्यानंतर डब्यामध्ये त्या कोपऱ्यामध्ये आता एक डबा आहे गोल तिथं बाजूला, त्याच्यामध्ये मी भरून ठेवणार आहे, कारण एक एक झालेलं मी लगेच भरून ठेवत आहे, कारण गडबड नको. आता घ्यायचं आहे कणिक, कणिक मळायची आहे. तर हे थोडंसं मीठ घातलेलं आहे, थोडंसं चपात्याला जे आपण कणिक मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त मीठ घातलेलं आहे, कारण फुटणार नाही याची काळजी घ्यायची. मीठ थोडंसं जास्त घातलं की फुटत नाहीत पोळ्या. आता हे कणिक मळून घ्यायची आहे. झालेली आहे आपली कणिक मळून, तर हे बाजूला ठेवूया. आता बघा, आता हे बघायचं आहे आपल्याला की ह्याचे आता हे कोंद, जे कोंद पण म्हणतो आम्ही, ह्याचं सारण पण म्हणतो. आता ह्याचे मुटके करून घ्यायचे आहेत, कारण हे पूजेसाठी लागतात, नैवेद्य बनवायचा आहे ना. तर हे अशी मुटके मी 10 ते 11 मुटके करून घेणार आहे. झालेले आहेत आपले मुटके, डब्यामध्ये भरून बाजूला ठेवूया. अशा प्रकारे मी मुटके करून लगेच डब्यात पॅक करून ठेवले. आता घालायचे वेलची पूड, वेलची जायफळ असं साखर घालून एकत्र वाटून ठेवलेली पूड आहे, ते सारणामध्ये मिक्स करायचं आहे. त्यानं काय होतं की थोडंसं चव बदलते त्याची, चांगलं लागतं थोडं पोळ्या. आता घ्यायची कणिक आणि हे आपल्याला छोटे छोटे उंडे करून घ्यायचे आहेत ह्याचे, कारण सुरुवातीला नैवेद्य बनवून मी बाजूला काढून ठेवते. आता असे लाट्या लाटून घ्यायच्या.
आणि ते जे सारण केलेलं आहे ना गुळशेंगाचं, तर ह्या लाटीमध्ये भरायचं आणि आपल्याला त्याचा कानोला बनवायचा आहे. हे बघू शकता, अशा पद्धतीनं सारण भरायचं आणि हे अशी कानोले करायची. आणि असे आता हे 20 ते 25 मी कानोले करून घेतलेले आहेत. परत अजून आणखीन आपल्याला छोटे छोटे उंडे करायचे आहेत, कारण ह्याचे आपल्याला दिवे करायचे, दिवे बनवायचे आहेत आणि दिवे लागतात. असेच दिवे पण 10 ते 11 मी दिवे करणार आहे, कारण जे पांडवाला निवद दाखवत होता तिथं 5-5 लागतात आणि बाकीचे शेतामध्ये भरपूर देव असतात, त्यासाठी पण देते मी. तर हे भाजून घेऊया, कानवले भाजून घ्यायचे आहेत. मस्त एकदम तेल थोडंसं सोडून भाजून घ्यायचं. कोण कोण पूर्ण तेलामध्ये पण करतात, पण मी नाही केलं, असंच मी थोडं तेल लावून भाजून घेते. बघू शकता छान झालेलं आहे. आता झालेले आहेत आपले कानवले भाजून. आता दिवे भाजायचे, अशाच प्रकारे दिवे पण भाजून घ्यायचे. तेल सोडायचं आहे बाजूनं अशा प्रकारे आणि खालून वरून दोन्हीकडून आलटून पलटून भाजून घेऊया. झालेले आहेत हे पण काढून घेऊया. बघा, बघू शकता छान झालेले आहेत. तर हे ठेवूया तिकडं, थंड झाल्यानंतर मग डब्यात भरणार आहे. आता करायचे तर आपल्याला शेंगाच्या त्या गूळ शेंगाच्या पोळ्या. तर पारी केलेली आहे, उंडा केलेला आहे सारणाचा. अलगद असं झेलत झेलत उंडा भरायचा. खूप नाजूक काम असतं ह्याचं, कारण पोळी फुटायची हे काळजी घ्यायची, फुटणार नाही याची काळजी घ्यायची आणि हळूवार करायचं. तर ह्या अशा पद्धतीनं सगळ्या पुरणाच्या उंड्या सारणाच्या पोळ्या करून घ्यायच्या आहेत गोळ शेंगाच्या. पुरणाच्या पण पोळ्यांना असंच उंडा बनवायचा आणि असंच लाटायचं असते. तर हे झाल्या शेंगाच्या पोळ्या करणार आहे, ती 20 ते 25 करणार आहे मी. तर हे झालेले आहे बघा, बघू शकता. तव्यावरती टाकू आणि भाजून घेऊया. तेल लावायचं, आलटून पलटून भाजून घ्यायचं. तर छानपैकी, कारण वेळामुशा हे एक आठवडा आधीच त्याची तयारी करावी लागते, कारण तशी हौस पण असती की वेळामुशाला हे करायचं ते करायचं, शेताला जायचं अशा प्रकारे. त्यामुळं लगबग चालूच असते आठवडाभर, कारण शेंगा भाजायच्या, सगळे एक एक नाही, ती बाजरी आणायची, दळायचं, भाज्या आणायच्या. त्या दिवशी मला आदल्या दिवशी म्हणजे भाज्या आणून निवडून मला रात्री 10 ते 11 लागलं, 11 वाजले स्वयंपाकाला चालू करायला. तर हे रात्रभर मी 3-3:30 वाजले जात आहे. ह्या शेंगाच्या पोळ्या पण झालेल्या आहेत. आता झाल्या, बांधून ठेवते ह्याला. पहाटेचे 4 वाजले होते. तर हे गुळशेंगाच्या पोळ्या करायला तर बघू शकता झालेले आहेत, हे बाजूला ठेवूया. तर आता काय करायचं आहे आपल्याला, डाळ, ही डाळ करायची आहे, शिजायला ठेवायची आहे. तर बघा, बघू शकता, कारण आता सकाळी 7 वाजलेले आहेत. डाळ घालते मी कुकरला, डाळ शिजवून घ्यायची आहे. कारण ज्या शेंगाच्या पोळ्या केल्या ती 3-3:30 वाजले होते. थंड झाल्यानंतर मी बांधून ठेवली आणि हे डाळ आता कुकरला लावून शिजवून घेऊया. आणि आता परत चहा बनवायचा आहे. बघू शकता कुकरला डाळ लावलेली आहे. आता हे कुकर तिकडच्या गॅसवरती ठेवते आणि चहा करते. आमच्या साहेबांना चहा लागतो सकाळी, तर चहा आणि बिस्किट द्यायचं आहे. तर चहापत्ती टाकून थोडंसं आलं ठेसून घालते चहाला, कारण थंडीच्या दिवसात घसा खवखवतो, त्यामुळं आलं नक्की खावं. चहामध्ये घालून चहा प्यायचा. आता दूध घालायचे चहामध्ये, साखर नाही घालणार, बिगर साखरेचा चहा लागतो त्यांना. तर हे दूध घालून घेऊया. दूध रात्री येतं, त्याच्यामुळं मी रात्री दूध तापवत नाही, फ्रीजला ठेवते. तर 2 लिटर दूध येते माझं, तसंच पातेलं मी ठेवते. बघा, बघू शकता साय कशी मस्त आलेली आहे. चहामध्ये दूध ओतताना ना ते एकदम दाटसर हे होतं दुधावरती. आता झालेला आहे चहा, बघू शकता. आता बिस्किट, 4 बिस्किट आणि चहा द्यायचा आहे. तर चहा शोधून घेऊया कपामध्ये, कारण दुधावरती मलई ती ना दाटसर खूप छान असते. तर झालेला आहे आपला चहा, घेऊन जाऊया. आता झालेली आहे आपली भजी शिजून, बघू शकता भजी बघूया शिजलेली आहे का. शिजलेली आहे, मस्त झालेली आहे, शिजलेली आहे. कारण भजीचंच टेन्शन असतं सगळ्यांना, भजी चांगली होती का नाही, मेन पॉईंट वेळामुशाला भजी असते. तर हे हिरव्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत, लसूण घातलेला आहे, थोडंसं मीठ घालून ह्याला वाटून घ्यायचं आहे.
हिरवं तिखट भजीसाठी. तर झालेलं आहे वाटण वाटून बघा, बघू शकता छान वाटलेलं आहे. भजीला आता हळद घालायची आहे, चवीपुरते मीठ घालायचं आहे, कारण मिरच्याला मी मीठ घातलेलं आहे वाटताना. तशा ह्याच्यानं घालायचं आपल्या आपल्या चवीप्रमाणे. आता ही भजी थोडीशी मी लेकरांसाठी सपक करण्यासाठी काढून ठेवते. आणि आता घालायचं आहे आपल्याला हे तिखट हिरवी मिरचीचा ठेचा. लाल पण मिरचीचं तुम्ही करू शकता, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार, पण मला हिरव्या मिरचीची भजी आवडते. आता हे बघा, बघू शकता. तर हे हटून घ्यायचे आपल्याला. मस्त शिजलेली आहे भजी, कलरफुल हिरवागार कलर आहे, कारण कलर अजिबात बदललेला नाही, मस्त झालेली आहे. आता गॅस चालू करायचा आहे आणि पातेलं ठेवायचं आहे वरती गॅसवरती. आता फोडणी तयार करायची आहे, भजीला फोडणी द्यायची आहे. सकाळी द्यायचं, रात्री शिजून ठेवायची आणि सकाळी भजीला फोडणी द्यायची. जिरे मोहरी टाकायची आहे, ठेचलेलं लसूण टाकायचं आहे, कारण इथं मला लागणार होती लसणाची पात, त्यामुळं मला लसणाची पात मिळालेली नाही. आणि भजीला हिरवी चिंच लागते, ते पण नाही मिळाली. ह्या दोन गोष्टी मला मिळालेल्या नाहीत, हरकत नाही. लसूण टाकूया, कढीपत्ता टाकलेला आहे. लसणाची पात नसली तर लसूण चालतो. आता पातेलं खाली घेते आणि ते कुकरमधली भजी आता आपल्याला ह्या फोडणीमध्ये घालायची आहे. झालेली आहे भजी मस्त. आता सगळीच ओतून घेऊया पातेल्यात आणि पातेलं गॅसवरती ठेवायचं आहे. आता बघा, बघू शकता पातेलं गॅसवरती ठेवते. सगळं मिक्स करून झालेलं आहे, ठेवलेलं आहे. आता बघू शकता छान मस्त शिजलेली आहे भजी. आता हे जे तिखट मीठ थोडंसं घातलेलं आहे ना, ते शिजण्यासाठी थोडंसं चटका द्यायचा आहे. फक्त चटकाच द्या, चिटकणार नाही याची काळजी घ्या. तर तांदूळ धुवून घेतलेले आहेत. आपल्याला भात पण करायचा आहे. सकाळी 8 वाजलेले आहेत. तर हे भात लावलेला आहे कुकरला, बघू शकता तांदूळ धुवून कुकरमध्ये भात घातलेला आहे, मीठ घातलेलं आहे. कुकरचं टोपण लावून कुकर गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. तर हे भजी झालेली आहे की बघूया. मस्त चटकली आहे भजी, चिटकलेली अजिबात नाही. बघू शकता तुम्ही, मस्त झालेली आहे भजी आपली. आता इथं टाकायचं आहे आपल्याला कोथिंबीर वरतून. आहा, काय छान हिरवागार कलर आलेला आहे आणि किती सुंदर दिसती बघा भजी. तर हे भजी आता काढून ठेवूया. तर हे कुकर गॅसवरती ठेवूया, भात आहे ना. आता हे करते चहा माझ्यासाठी, मी चहा पिणार आहे आता. बघू शकता झालेला आहे चहा. चहा शोधून घेते आणि चहा पिते.
बघा मस्त झालेला आहे चहा. या चहा प्यायला. तर मग आता ह्यानंतर आपल्याला करायचं आहे, नाही अगोदर चहा पिते आणि मग नंतर करते काय आहे ते. तर चला तर मग आता चहा पिऊन झालेला आहे. आता हे डब्यामध्ये नैवेद्य भरून ठेवते. दिवे नैवेद्य सगळे कानोले करून घेतलेले होते रात्री. हे मुटके, केळी, पेरू बरंच काही काही लागतं, कारण ब्लाऊज पीस, तांदूळ, खारीक, बदाम, खोबरं हे सगळं लागतं. त्यामुळं हे सगळं एका ठिकाणी सगळं ठेवून देते, म्हणजे पटपट उचलून घेऊन जायला येते. तर झालेलं आहे हे आपलं पूजेचं पण साहित्य सगळं एकत्र केलेलं आहे. तर भात पण आपला झालेला आहे. आता करायचं आहे डाळ. डाळीला फोडणी द्यायची आहे. बघू शकता डाळ शिजलेली आहे, मऊसूत एकदम लोण्यासारखी झालेली आहे. आता घालायचं आहे गरम पाणी. आता गरम पाणी घालून आपण मिक्स करून घेऊया, हटून घेऊया डाळ. तर डाळ हटलेली आहे, झालेलं आहे. आता गॅसवरती पातेलं ठेवू आणि फोडणी देऊया डाळीला. तर तेल टाकून घ्यायचं आहे. तेलामध्ये जिरे मोहरी टाकायची, लसूण टाकायचा, कढीपत्ता टाकायचा आणि डाळ ओतून घ्यायची. मस्त कडक अशी फोडणी बसलेली आहे इथं डाळीला. तर वरतून कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकलेली आहे, पळीनं फिरून झालेली आहे आपली डाळ. तर टाकायचं थोडंसं चवीपुरते ह्यामध्ये मीठ टाकून घेऊया आणि झाकण ठेवून पातेलं काढून घेऊया. गॅस बंद करूया. झालेला आहे, गॅस परत चालू केलेला आहे. आणखी इथं छोटंसं कुकर माझ्याकडं होतं ते ठेवलं, कारण आता इथं आंबलीला पीठ शिजवायचं आहे. पातेले त्या कुकरमध्ये पाणी ठेवून इथं पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. एक मूठभर पीठ ज्वारीचं घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये कालवते आणि ह्या उकळत्या पाण्यामध्ये ते पीठ शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता अशाप्रमाणे घालायचं आणि लगेच हटायचं, म्हणजे गाठी होणार नाहीत. तर इथं एक चूक झालेली आहे माझी, झाकण झाकायला नको होतं, ते उतू गेलं. बघूया पुढं काय होतंय, काय चिटकतं, काय करपतं किंवा उतू जातं, सांडतं, बरंच काही आणखीन पुढं. तर बघत राहा रेसिपी. आता इथं आपल्याला लसूण, अद्रक आणि कोथिंबीर हे मीठ वाटून घेतलेलं आहे, कारण मला इथं पण लसणाची पात लागणार होती, कारण आंबील करायचं आहे आपल्याला, आंबलीला लसणाची पात लागती, पण ते न मिळाल्यानं मी कोथिंबीर घातलेली आहे. आता हे ताक बनवून घेतलेलं आहे, तर त्यामध्ये पीठ शिजलेलं ओतूया.
थोडंसं पीठ घट्ट पाहिजे होतं, पातळ झालं. एकदम घट्ट पण नको, कारण गुटळ्या होतात त्याच्या, ते मध्ये फुटत नाहीत मग. पण हे जरा जास्त पातळ झालं, हरकत नाही, होऊ द्या, कारण पीठ चांगलं शिजलेलं आहे, त्यामुळं चव छानच लागणार आहे. तर हे वाटलेलं वाटण पण टाकलं, कोथिंबीर, लसूण, आलं आणि मीठ. आणखीन वरून थोडंसं मीठ टाकले, लागेल तसं आपल्या आपल्या आवडीनुसार. वरतून टाकायची आहे कोथिंबीर. हे झालेलं आहे आपली आंबील. आता आंबील आपल्याला काढून ठेवायची आहे. मस्त झालेली आंबील पण. आता बघू शकता, एक कॅटली घ्यायची आहे आणि त्या कॅटलीमध्ये आंबील ओतायचं आहे. बघा, बघू शकता, मस्तपैकी आंबील आता ओतून घेते. पण इथं झालेलं आहे की आंबील भरताना सांडलेली आहे आंबील. तिथं पीठ ओतू गेलं, इथं आंबील सांडली. आता हे एवढं सगळं करायचं म्हणलं ना तर असं काहीतरी होणारच, चालायचंच. ठीक आहे, आता हे काढून घेऊया. आता आपल्याला डाळ पण कॅटलीमध्येच ओतून घ्यायची आहे, कारण मी एक एक पॅक करून ठेवायला लागले. शेताकडे जायचं आहे ना, असंच सगळं झालं की सगळं भरू भरू मी एका बाजूला ठेवून देऊ लागले, कारण पटपट उचलून आपल्याला जायला येते. तर सगळेजण आपल्या घरामध्ये उठलेले आहेत, सगळ्यांची लगबग चालू आहे, माझी इकडं भराभरीची चालू आहे. तर झालेलं आहे, टोपण लावून बाजूला ठेवूया. आता करायचं आहे आपल्याला, तर ह्याच्यानंतर आपल्याला एक खलबत्त्यामध्ये आपल्याला आलं, खोबरं आणि कोथिंबीर वाटून घ्यायची आहे. खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर. तर हे वाटण वाटून घेते, कारण इथं करायची आपल्याला वांग्याची भाजी. तर वांग्याची भाजी बनवली की मग झालं. तर चला तर मग आता हे वांगे कापून घेऊया. कट करून घ्यायचे आहेत, झालेले आहेत कट करून, वाटण पण वाटलेलं आहे. आता इथं कढई ठेवायची आहे गॅसवरती, तेल ओतून घेऊया. तर ह्यामध्ये कॉमनच आहे की जिरे मोहरी टाकायची, वाटण टाकायचं, कढीपत्ता टाकायचा, बस परत टोमॅटो टाकायचं. तर झालेलं आहे, बघू शकता कढीपत्ता पडलेला आहे. आता परतून घ्यायचा आहे. आता इथं टाकायचं आहे टोमॅटो. आता झालेलं आहे आपलं, गोल्डन कलर आलेला आहे. टोमॅटो टाकायचा. आता हे परतून घ्यायचं आहे, पटकन होतं. आता हे झालेलं आहे. आता इथं टाकायचं आहे काळं तिखट. तर काळं तिखट, हळद आणि धना पावडर बस, तर हे परतून घ्यायचं आहे. तर इथं एक गडबड झाली माझी की मीठ नाही घातले भाजीला मी. पण हे कधी लक्षात आलं, मी शेतात गेल्यानंतर जेवण करताना लक्षात आलं. तर हे मीठ नाही घातलं, इथं चुकून राहिलं. तर वांगे घालायचे, परतून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जेवढं लागतं तेवढं करू शकता, पातळ करा किंवा घट्ट करा. आता हे शेंगाचं कूट, दाण्याचं कूट घातल्यानं भाजी छान बनते, टेस्टी. परत त्याला बाइंडिंगसाठी पण आळून येते. त्या टाकायचं आहे गरम पाणी, कारण थोडंसं टाकून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर ते सगळंच पाणी गरम केलेलं घालायचं आहे. आता बघू शकता छान झालेली आहे आपली वांग्याची भाजी पण. आता ओतायचं आहे सगळंच पाणी गरम. आता गरम पाणी ओतल्यानंतर मग थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. बघा, बघू शकता छान दिसलेली भाजी. आता पाणी ओतल्यानंतर, कारण भाजी जास्त लागणार आहे ना, तेवढीच नाही ठेवायची. तर झालेलं आहे आता हे मिक्स करून. आता झाकण झाकून बारीक गॅसवरती आपल्याला ठेवायचं आहे. वरतून कोथिंबीर टाकायची आहे. बघू शकता मस्त एकदम परफेक्ट झालेली आहे वांग्याची पण भाजी. आता काय करायचं आहे आपल्याला, आता फॅमिली डब्बा आहे ना तो घ्यायचा आहे. फॅमिली डब्यामध्ये आपल्याला सगळं भरून घ्यायचं आहे. तर काय भरून घ्यायचं आहे बरं, तर आपल्याला भात भरून घ्यायचा आहे, भजी भरून घ्यायची आहे डब्यामध्ये. आता हे जी झालेली वांग्याची भाजी ते पण भरून घ्यायची आहे. बघू शकता झालेलं आहे भरून आपलं. एक डबा रिकामा आहे तर त्यामध्ये चपात्या भरणार आहे मी. चपात्या शिल्लक आहेत ना, अजून करायच्या आहेत चपात्या. तर हे कणिक मळून ठेवलेली मस्त मऊ झालेली आहे. आता करायचे आहेत चपात्या. आता इथं 10 ते 15 मी चपात्या बनवणार आहे. झालेल्या आहेत आपल्या चपात्या पण, बघा बघू शकता. शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे आंबलीचं बिंदगं आपलं पुढं गेलेलं आहे, अशी पूजा मांडायची असं बघा बघू शकता मस्त. आणि हे चर शिंपायचं असतं, जे बळीराजा असतो ना शेतामध्ये सगळ्या पिकामध्ये जे हे आपण केलेलं सगळं असतं ना ते कालवून घ्यायचं, आंबील, उंडे, भजी सगळं, आणि सगळीकडं शिंपडायचं आणि दर्शन घ्यायचं. दर्शन घेताना घरची जी लक्ष्मी असती ती खायला म्हणून मागे हातामध्ये पाया पडताना देते. तर झालेलं आहे अशा प्रकारे वेळ अमावस्येचा सण साजरा.